नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. मराठा समाजाला आरक्षण मिळावे या मागणीसाठी मनोज जरांगे यांनी पश्चिम महाराष्ट्रासह अहमदनगर शहरात शांतता रॅली काढण्यात आली आहे. ही रॅली 12 ऑगस्टला अहमदनगर शहरात येणार असून या रॅलीची जय्यत तयारी सकल मराठा समाजातर्फे सुरू करण्यात आली आहे. केडगाव येथे मनोज जरांगे यांचं जंगी स्वागत करण्यात येणार आहे. मनोज जरांगे यांची 12 ऑगस्ट रोजी अहमदनगर शहरात केडगाव येथे भव्य स्वागत करण्यात येणार असून त्यासाठी तयारी सुरू झालेली आहे. मनोज जरांगे यांचे केडगाव येथे आगमन झाल्यावर 10 जेसीबीतून पुष्पवर्षाव त्यांच्यावर करण्यात येणार आहे. त्यानंतर केडगाव वेस येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून पुढे नगर शहरात आगमन होणार असल्याची माहिती मराठा समाजाच्या वतीनं देण्यात आली आहे.
जय शिवराय. आपल्याकडं 12 तारखेला जरांगे पाटलांच्या रॅलीचं नियोजन आहे. अखंड मराठा समाज अहमदनगर यांच्यातर्फे केडगाव उपनगरास आपल्याला एक प्रकारचं नियोजन मिळालेलं आहे की केडगावकरांनी पाटलांचं भव्य स्वागत करावं. तर पाटलांच्या भव्य स्वागताची तयारी केडगावकरांनी एकदम जोरात केलेली आहे आणि त्यासाठी अखंड मराठा समाज अहमदनगर पूर्ण जिल्ह्याचं सहकार्य आम्हाला लाभलेलं आहे. तर पाटलांचं आगमन बायपास चौकात इथं होणार आहे. बायपास चौकात आपल्याकडे सगळ्या बायपासच्या सगळ्या पोलला भगव्या झेंड्यांच्या पताका या लावण्यात आलेल्या आहेत. तसंच जिथून रॅलीची सुरुवात इथून होणार आहे, त्यावेळेस पाटलांचं आगमन होईल, त्यावेळेस इथं फटाकड्यांची आतिषबाजी करण्यात येईल. इथून डायरेक्टली केडगावमध्ये पाटलांचं भव्य असं जंगी स्वागत होणार आहे. केडगावकरांनी पाटलांच्या स्वागताची पुरेपूर्ण तयारी केलेली आहे. आपल्याला बायपास चौकापासून ते कानेटिक चौकापर्यंत पूर्णपणे सगळ्याची सगळ्या लाईटीच्या पोलला भगव्या पताका आणि पाटलांचे कटआउट लावण्यात आलेले आहेत. केडगावमध्ये पाटलांची एंट्री झाल्यानंतर पुन्हा एकदा फटाकड्यांची आतिषबाजी, प्लस आपल्या केडगाव वेशीच्या थोडंसं पुढं मोकळी जागा आहे, तिथं शिवाजी महाराजांची अश्वारूढ अशी मूर्ती आहे, तिथं पाटील शिवाजी महाराजांचं अभिवादन करतील. तसंच आपण तिथं येणारे जेवढे मराठा सेवक आहेत, आपले मराठा सेवक, मराठा बांधव जिल्ह्यातून येणाऱ्या लोकांसाठी थोड्याशा नाश्त्याची सोय केलेली आहे. 1.25 टन खिचडीचं आपण वाटप करणार आहोत. तिथे संपूर्णपणे येणाऱ्या लोकांसाठी पाण्याचं नियोजन करण्यात आलेलं आहे. पाण्याच्या नियोजनासोबतच ज्या गाड्या रॅलीमध्ये येणार आहेत त्या गाड्यांसाठी आपण पंक्चरची सोय सुद्धा इथं केलेली आहे. येणाऱ्या गाड्यांची पार्किंगची व्यवस्था आपण बायपासला मोकळी जागा आहे तिथं पण केलेली आहे. तसंच केडगावमधून शिरताना नेमाने इस्टेटचं ग्राउंड आहे, नेमाने इस्टेटला सुद्धा ग्राउंडमध्ये पार्किंगची सोय केलेली आहे. जर यदा कदाचित जास्त गाड्या आल्या तर जास्त प्रमाणातल्या गाड्या आपण केडगाव देवी मंदिर आहे रेणुका मातेचं, रेणुका माता मंदिराच्या संपूर्ण ग्राउंडमध्ये आम्ही त्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. तसंच श्रीगोंद्यावरून येणारे लोक जे आहेत ते दौंड मार्गे येणाऱ्या लोकांना तिथेच पार्किंगची सोय आहे.
दोन रोडला. आणि केडगावमध्ये स्वागत झाल्यानंतर पाटलांचं जे पुढचं नियोजन आहे, नगर शहरामध्ये रॅली काढण्यात येणार आहे. नगर शहरामध्ये रॅली शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून ते आपल्या पूर्ण अहमदनगर शहरामध्ये जाऊन चौपाटी कारंजे येथे पाटील सगळ्या समाजाला संबोधित करणार आहेत. तर आपल्या केडगावकरांकडून जिल्ह्याचे सहकार्य लाभलेलं आहे. केडगावकरांकडून पाटलाच्या स्वागताला कुठेही आम्ही कमी पडणार नाही आणि जंगी असं स्वागत केडगावकरांनी ठेवलेलं आहे. आणि सगळ्यांचं सहकार्य आम्हाला याच्या गोष्टीसाठी पण मिळावं आणि सगळ्या बांधवांनी, मराठा बांधवांनी रॅलीमध्ये सहभागी व्हावं या माध्यमातून मी एवढं सांगेल. जय शिवराय.
जय शिवराय. सर्व महाराष्ट्रातील मराठा बांधवांना माझा प्रथमतः जय शिवराय. अहमदनगरमध्ये 12 तारीख 12 ऑगस्ट 2024 रोजी होणाऱ्या शांतता रॅलीसाठी पाटील 12 तारखेला नगरमध्ये येणार आहेत. त्यासाठी भव्य अशी रॅलीचे नियोजन नगरकरांनी केलेलं आहे. त्यासाठी केडगाव या ठिकाणापासून रॅलीची सुरुवात होणार आहे. त्यासाठी केडगावमधील असंख्य मराठा बांधवांनी, मराठा सेवकांनी 200 ते 300 तरुण अहोरात्र झटतायत व पाटलांच्या स्वागतासाठी भव्य असं नियोजनाची तयारी करतायत. त्यासाठी त्यांनी असं 5 ते 6 ॲम्ब्युलन्स, 4 हॉस्पिटल्स अशा प्रकारची सुविधा पुरवली आहे. सोमवार असल्यामुळे खिचडीची सोय केलेली आहे. तरी मी सर्व नगर जिल्ह्यातील मराठा बांधवांना आवाहन करतो की त्यांनी मोठ्या संख्येने रॅलीला यायचं आहे व आपली ताकद दाखवून द्यायची आहे.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.